नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे काही बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 22 मार्च 2025. तर मित्रांनो, शनिवार असल्यामुळे आज पुणे गुलटेकडी मार्केट आज बंद असते. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण आवक 200 क्विंटल, कमीत कमी 1400, सरसंद्र 1500, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. शिरूर आवक 3185 क्विंटल, कमीत कमी 501, सरसंद्र 1400, जास्तीत जास्त 1900 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 8181 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 1750, जास्तीत जास्त 2010 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 435 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 850, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 55 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्र 1800, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्र 1650, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. नवीन आल्यास माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.